ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 99, अध्याय 5, कर्मसंन्यासयोग। श्री गणेशाय नमः। तरी मागील ध्वनी आंतु मज गमला सावियाची मोहितू, जे बलात्कारे असे म्हणतू परिस बापा। अर्जुना जेणे जेणे भेदे तुझे का चित्त बोधे, तैसे तैसे विनोदे निरूपिजेल। तो काईसया नामयोगु तयाचा कवण उपेगु, अथवा अधिकार प्रसंगु कवणा येथ। ऐसे जे जे काही उक्त असे ये ठाई, ते आघवेची पाही सांगेन आता। तू चित्त देऊनी अवधारी, ऐसे म्हणौनी श्रीहरी, बोलिजेल ते पुढारी कथा आहे। श्रीकृष्ण अर्जुनासी संगू न सांडोनी सांगेल योगू, तो व्यक्त करू प्रसंगू म्हणे निवृत्ती दासू। तरी मागील ध्वनी अंतू म्हणजे पूर्वीच्या बोलण्याच्या गर्भित अर्थावरून मला असे वाटते की देव सहजच अर्जुनावरील प्रेमाने मोहित झाले आहेत. कारण ते बलात्कारे म्हणजे खूप आग्रह करून अर्जुनाला म्हणत आहेत, बाबा रे, आम्ही सांगतो ते मुकाट्याने ऐक. अर्जुना, ज्या ज्या भेदे म्हणजे प्रकारे तुझ्या चित्ताला बोध होईल त्या त्या प्रकारे आम्ही विनोदे म्हणजे कौतुकाने व सहज रीतीने योगमार्गाचे निरूपण करू. त्या योगाचे नाम काय आहे, त्याचा उपयोग काय आहे अथवा त्याचे आचरण करण्याचा अधिकार कोणाला व कधी आहे, असे जे जे काही त्या संबंधाने उक्त म्हणजे योग्य आहे ते आघवेची म्हणजे सर्व मी आता तुला सांगतो पहा. तू नीट चित्त देऊन ते अवधारण कर म्हणजे ऐकून ग्रहण कर. असे म्हणून श्रीहरी जे बोलले ती कथा पुढारी म्हणजे पुढील अध्यायात आहे. निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणतात, द्वैतभाव न सांडता श्रीकृष्णांनी अर्जुनाला जो योग सांगितला तो मी प्रसंगानुरूप व्यक्त म्हणजे स्पष्ट करून सांगेन. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मसंन्यासयोगो नाम पंचमोऽध्यायः. अशा रीतीने उपनिषदे, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्ररूपी असलेल्या श्रीमद भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादामधील कर्मसंन्यासयोग नामक पाचवा अध्याय संपूर्ण झाला.
इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां पंचमोऽध्यायः. अशा रीतीने ज्ञानदेवानी रचना केलेल्या भावार्थ दीपिका नामक ग्रंथामधील पाचवा अध्याय संपूर्ण झाला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. अध्याय सहावा, आत्मसंयम योग. सारांश. श्री गणेशाय नमः. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजा, श्रीकृष्ण आता जो योग मार्ग सांगणार आहे तो ऐक. ब्रह्मरसाचे हे पक्वान्न भगवंताने अर्जुनासाठीच तयार केले आहे. आपले दैव थोर म्हणून आपण पाहुणे होऊन अर्जुनाची पंगत साधणार आहोत. कोणतेही कष्ट न घेता ही मेजवानी आपल्याला मिळणार आहे. यावर धृतराष्ट्र म्हणाला, याविषयी तुला कोणी विचारले आहे? राजाचे असे बोलणे ऐकून संजयाच्या लक्षात आले की ह्या वृद्ध धृतराष्ट्राचे चित्त पुत्रप्रेमाने व्यापले आहे, त्यामुळे त्याला ह्या प्रसंगाचे महत्त्व समजत नाही. दुसरा कोणी असता तर त्याला परमानंद झाला असता. स्वतः संजय स्वतःला कृतार्थ समजून मोठ्या आदराने श्रीकृष्णार्जुन संवादाचा आशय त्याला सांगेल. ज्ञानदेव श्रोत्यांना सांगतात की सहाव्या अध्यायातील हा संवाद म्हणजे अथांग असा विवेक सागर आहे. त्यात चर्चिलेला विषय हा आधी प्रकृतीचा आहे. क्षीरसागरातून ज्याप्रमाणे अमृत प्राप्त झाले त्याप्रमाणे हा अध्याय संपन्न योगविद्येचे भांडारच आहे. गीतेची खरी सुरुवात येथूनच झाली आहे. मागील 4 अध्याय हे जमिनीत पेरलेले बी आहे व गीतेची वेल येथून अंकुरली आहे. मी हा सहावा अध्याय साहित्यामधील सर्व गुणांनी अलंकृत करून तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ते लक्ष देऊन ऐका. माझे बोल जरी मराठी भाषेतले असले तरी प्रतिज्ञेने अमृतालाही जिंकतील अशा गोड शब्दात मी ते सांगेन. माझे सहज असे उत्स्फूर्त बोल आपल्या बलाने परतत्वाला जिंकून आणणारे आहेत आणि तरीही त्या बोलांच्या ध्वनिलहरी नादब्रह्माच्या संगीत लहरींपेक्षा कोमल असणार आहेत. हे बोल जेव्हा श्रोत्यांच्या चित्तात आपला आशय पोहोचवतील तेव्हा पंडितांची सभा देखील आश्चर्यचकित होईल. त्या बोलांचे रसमाधुर्य श्रोत्यांच्या कानांना आनंद देणारे असले तरी ते बोल आपण गुणगुणावे असे त्यांना वाटेल.
ज्याप्रमाणे एकटा सूर्य जगाच्या सर्व व्यवहारांना प्रवृत्त करतो, त्याप्रमाणे ह्या शब्दांचा व्यापकपणा अलौकिक आहे आणि जो त्यांचा अर्थ जाणणारा आहे त्याला ते शब्द चिंतामणीसारखे वाटतील. मोक्षाचे पक्वान्न भरून मी ही ज्ञानाची ताटे वाढणार आहे. जे निष्काम झाले आहेत त्यांना ही मेजवानी आहे. जो कोणी एका श्रवणेंद्रियाशिवाय इतर चार इंद्रियांना आपल्या ताब्यात ठेवेल त्यालाच हा लाभ होईल. श्रोत्यांनी शब्दाच्या मुळाकडे जाऊन हा गीतार्थ समजून घ्यावा. चित्तावर साठलेले पूर्वसंस्कार काढून टाकावेत आणि आनंददायी अशा परतत्वाच्या राशीवर जाऊन बसावे. प्राकृत बोलाची महती सांगून झाल्यावर ज्ञानेश्वर आपल्या सद्गुरूंची स्तुती करतात. भगवंत अर्जुनाला काय सांगतात ते बुद्धीला समजण्यास अवघड आहे व शब्दामध्ये मांडणे फारच कठीण आहे. पण श्री गुरूंच्या कृपेमुळे हे अवघड कार्य मी करणार आहे आणि जे अतींद्रिय आहे ते बुद्धीच्या आटोक्यात आणणार आहे. श्री निवृत्तीनाथ मला एखादा परिस लाभावा तसे लाभले आहेत आणि त्यामुळे अरूप अशा तत्वाला मी रूपामध्ये आणेन. योगमार्ग म्हणजे काय ते अर्जुनाला सांगताना श्रीकृष्ण म्हणतात, पार्था, आता चित्त एकाग्र करून ऐक. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.